नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर चातुर्मासात लोक कांदा लसूण खात नाहीत आणि आत्ता श्रावणही चालू आहे. श्रावणात सगळेच लोक जरी कांदा लसूण सोडत नसले तरी दत्तगुरूंची उपासना करणारे सर्वच भक्त शक्यतो गुरुवारी कांदा लसूण खाणं टाळतात. तर मी घेवड्याची भाजी सोडल्यास कांदा लसूण विरहित असं काहीच केलं नव्हतं, पण आज ही फ्लॉवर बटाटा भाजी कांदा आणि लसूण न वापरता मी केली आहे आणि खरं सांगायचं तर यशस्वी आणि चविष्ट प्रयोग झालेला आहे. म्हणून म्हटलं ही रेसिपी तुमच्याबरोबरसुद्धा शेअर करूयात. चला तर मग पाहूयात कांदा लसूण विरहित फ्लॉवर बटाट्याची सुकी भाजी. तर या भाजीसाठी मी इथे पाव किलो फ्लॉवर घेतलेला आहे आणि त्याचे तुकडे करून घेतलेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुकडे मोठे किंवा लहान घेऊ शकता. इथे मी फ्लॉवर दहा ते पंधरा मिनटं मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर बटाटे घेतलेत. बटाट्याचे कापसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे करा. चौकोनी किंवा काचऱ्या केल्या तरी चालतील. मी इथे बटाटे जरा उभे लांबट चिरून घेतलेत. त्यानंतर कोथिंबीर घेतली आहे आणि अर्धा इंच आलं घेतलं आहे. आपल्याला इथे कोथिंबीर आणि यातलं अर्धं आलं यांची पेस्ट करून घ्यायची आहे आणि टोमॅटो घेतला आहे. मी टोमॅटो इथे बारीक चिरून घेतला आहे. तुम्हाला जर हवं तर तुम्ही टोमॅटो मिक्सरला लावून त्याची प्युरीसुद्धा वापरू शकता. तर या इथे मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे पिकलेला. त्या व्यतिरिक्त आपल्याला आपलं फोडणीचं रेग्युलर साहित्य लागणार आहे. त्याच्यासाठी जिरं, हळद, इथे मी मसाला घेतला आहे, उंची तिखट घेतलं आहे, गुंटूर आणि दांडीकट याचं मिक्स म्हणजे तिखटपणा आणि रंगालासुद्धा. हिंग लागणार आहे. इथे मी अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा पावभाजी मसाला घेतलेला आहे. या व्यतिरिक्त आपल्याला कढीपत्ता लागणार आहे आणि जर तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर हिरवी मिरचीसुद्धा चालेल. मीठ आणि काळं मीठ किंवा चाट मसालासुद्धा वापरू शकता भाजी थोडी चटपटीत करण्यासाठी. तर आत्ता मी आधी कोथिंबीर आणि आल्याचं वाटण करून घेतले. तर मी इथे अर्धी मूठ कोथिंबीर घेतली आणि अर्धा इंच आलं घेतलं आहे. आवडत असेल तर याच्यामध्ये मिरची देखील वाटू शकता, तिखट आवडत असेल तर. तर हे वाटण खलबत्त्यामध्ये सुद्धा करू शकता आणि वाटण जरा कमी आहे त्याच्यामुळे जर मिक्सरमध्ये करताना नाही वाटलं गेलं तर थोडंसं पाणी घालून देखील याची पेस्ट तुम्ही करू शकता. तर मी सुद्धा थोडं पाणी घालून घेतलं, एक दोन चमचे, आणि अशा प्रकारे ही कोथिंबीर आणि आल्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण भाजी करायला सुरुवात करूयात. तर इथे मी एका कढईमध्ये बऱ्यापैकी तेल घेतलं आहे, का तर इथे आपल्याला जे आपण बटाटे आणि फ्लावर घेतला आहे तो पहिल्यांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, म्हणजे थोडक्यात अर्धा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी सगळ्यात आधी जे बटाटे आपण घेतले होते ते तेलामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहे. ते इतके परतायचेत की ते अर्धे शिजले पाहिजेत. त्याचा रंग देखील बदलतो काही वेळेला. तर अशा प्रकारे मंद गॅसवरती किंवा मध्यम गॅसवरती आपल्याला हे बटाटे व्यवस्थित शिजवून घ्यायचेत.
तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बटाटा परतत परतत शिजवून घ्यायचा आहे आपल्याला, झाकण ठेवायचं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता इथे बटाट्यांचा रंग बदललेला आहे आणि बटाटे शिजलेसुद्धा आहेत. तर आत्ता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर बटाटे काढून झाल्यानंतर त्याच तेलामध्ये मी फ्लावरसुद्धा व्यवस्थित परतून घेणार आहे आणि फ्लावरसुद्धा आपल्याला अगदी अर्धा किंवा त्याच्यापेक्षा जास्त शिजवून घ्यायचा आहे. जितकी व्यवस्थित ही भाजी परतली जाईल तितकी लवकर शिजेल आणि चवीला खूप छान लागेल. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फ्लावर आपल्याला परतत परतत शिजवून घ्यायचा आहे. तर फ्लावर जेव्हा आपण असा परततो तेव्हा त्याचा उग्रस वाससुद्धा निघून जातो आणि फ्लावर शिजण्यासाठी म्हणून मी यात थोडं मीठ आणि थोडा कॅरमलाइज व्हावा म्हणून थोडीशी साखरसुद्धा घालून घेणार आहे. तर साखर पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साखर घालू शकता किंवा पूर्णतः स्किप करू शकता. मिठामुळे ना फ्लावरला थोडी चव पण छान येते, त्याच्यामुळे मीठ तर नक्की घालून घ्या तुम्ही. आणि आता अशा प्रकारे फ्लावर आपण परत परतून घेऊयात आणि अर्धा किंवा त्याच्यापेक्षा जास्त शिजला तरी चालेल. आणि अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे अशा तेलामध्ये फ्लावर परतला गेला आणि नंतर तुम्ही त्याच्यावर फक्त पेरी पेरी मसाला, चाट मसाला घालून नुसता खाल्ला तरी खूप चविष्ट लागतो. तर आपला फ्लावरसुद्धा परतून झाला आहे. तर हे फ्लावर किंवा बटाटे असे जेव्हा आपण परतून घेतो सुक्या भाजीसाठी तेव्हा शक्यतो नॉनस्टिक किंवा ॲल्युमिनियमची कढई वापरा. स्टील किंवा ट्रायप्लायच्या कढईमध्ये ना खूप वेळेला भाजी ही चिकटतेच, त्यामुळे सुक्या भाज्या करताना या कढया वापरू नका. आता भाजीसाठी मी कढईमध्ये तेल घेतलं आहे, फोडणीसाठी जिरं घालून घेते आहे. जिरं तडतडलं की त्यामध्ये आपण एक सहा सात कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आणि तेही व्यवस्थित परतलं की त्यामध्ये जे आपण आल्याचे तुकडे केले होते ते त्यात घालून एक थोडा वेळ परतून घ्यायचे, काही सेकंद. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो किंवा कोणी प्युरी जर घालणार असेल तर ती घालून घ्यायची आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तर टोमॅटो तेलामध्ये अगदी विरघळेपर्यंत आणि त्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. तर टोमॅटो परततानासुद्धा आपण त्यात थोडं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो व्यवस्थित परतला जाईल. किंचित हळद घालून घेतली आणि आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट घालून घ्यायचं आहे. आवडत असेल तर मिरची देखील घालून चालेल. इथे मी थोडं अर्धा चमचा लहान हिंग घालून घेतलं आहे आणि जो गरम मसाला आपण घेतला होता तोही मी या फोडणीतच घालून घेते आहे. आणि आत्ता मसाल्यांचा कच्चटपणा जाईपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे.
काही सेकंद परतून झालं की आपण जे कोथिंबीर आणि आल्याची जी आपण पेस्ट केली होती पाणी घालून ती आपण यात घालून घेऊयात आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण. तर या ठिकाणी जरी तुम्हाला वाटत असेल की पाणी घातलं आहे हे ग्रेव्हीच वाटते, पण नाही, हे पाणी घातल्यामुळे ग्रेव्ही व्यवस्थित एकजीव होईल आणि जेव्हा आपण सुक्या भाजीसाठी फ्लावर आणि बटाटे टाकू तेव्हा प्रत्येक फोडीला ती व्यवस्थित कोट केलं जाईल. तर आत्ता टोमॅटोलासुद्धा तेल सुटलं आहे आणि व्यवस्थित एकजीव झाला आहे टोमॅटो. आता आपण जे तळून घेतलेले होते फ्लावर आणि बटाट्याचे तुकडे ते यामध्ये घालून घ्यायचे आणि व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. फ्लावर आणि बटाटा तर आधी शिजलेला आहेच, आपण थोडं थोडं मीठ देखील आधी टाकलेलं आहे, त्यामुळे चवीचा अंदाज घेऊन मीठ घालावं. इथे थोडंसं काळं मीठ किंवा चाट मसाला घातला तरी भाजी चटपटीत खूप छान लागते. तर आत्ता एखादं घट्ट झाकण किंवा खोलगट ताटावर पाणी ठेवून भाजीला एक दणदणीत वाफ आणायची, म्हणजे भाजी पूर्ण शिजेल. तर एक वाफ आणल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की आपल्या भाजीला बऱ्यापैकी तेल सुटलं आहे आणि भाजी खरं म्हणजे शिजलेली आहे पूर्ण. तर आता या स्टेजला आपण त्यामध्ये जो पावभाजी मसाला घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. तर पावभाजी मसाला मी खरं तर एक चमचा घेतलेला, पण अर्धा चमचाच घालते, भाजी राकट होऊ नये म्हणून. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पावभाजीचा मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, नाही घातला तरी चालेल. तर या ठिकाणी थोडासा चाट मसालासुद्धा भुरभुरून घ्यायचा, म्हणजे चवीला खूप छान लागतं. आणि आत्ता जो पावभाजी मसाला आणि चाट मसाला घातला तो मुरवून घेण्यासाठी म्हणून झाकण ठेवून एक छोटीशी वाफ त्याला परत आणायची आहे. तर तुम्ही बघू शकता भाजी व्यवस्थित शिजली आहे, मसाल्यांचा सुगंध खूप छान येतोय, आपली भाजी तयार झालेली आहे. आणि त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि आवडत असल्यास ओलं खोबरं. तर अशा प्रकारे झटपट होणारी कांदा लसूण विरहित चविष्ट अशी सुकी फ्लावर बटाटा भाजी तयार आहे. ही भाजी नैवेद्यासाठी, चातुर्मासामध्ये जे लोक कांदा लसूण खात नाहीत त्यांच्यासाठी आणि एरवी करायला देखील खूप छान आहे. तर तुम्हीसुद्धा कधी अशी भाजी ट्राय केली नसेल तर नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर आपल्या Kokani Thhat या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.